नमस्कार, मी सीमा पाटील, सुगरण सीमा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. मंडळी, आज आपण करणार आहोत मऊ लुसलुशीत तिखट दशम्या. आमच्या लहानपणी प्रवासाला जायचं ठरलं की प्रवासामध्ये खायला काय न्यायचं यावर घरामध्ये चर्चा व्हायची. बऱ्याचदा तिखट दशम्या ठरल्या जायच्या. मग प्रवासाच्या आदल्या दिवशी मातीच्या मोठ्या गडूमध्ये दही लावलं जायचं. खलबत्त्यामध्ये शेंगदाण्याची ताजी चटणी कुटली जायची आणि वरच्या फळीवरचे लोणच्याच्या बरणीचे दादरे. कधी एकदा सकाळ होते, प्रवासाला सुरुवात होते आणि आपण दशम्या खातोय असं आम्हाला होऊन जायचं. त्या दशम्यांची चव अजूनही माझ्या जिभेवरती रेंगाळते. म्हणूनच आज आपण तिखट दशम्या करणार आहोत, सोप्या आणि चवदार. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओच्या शेवटी मी काही टिप्स दिलेले आहेत. सुरुवात करूया. दशम्या करण्यासाठी मी हे साहित्य घेतलेलं आहे. ही पालकाची सात आठ पानं मी बारीक चिरून घेतलेली आहेत. दोन चमचे चण्याचं पीठ आहे, एक चमचा तांदळाचं पीठ आहे, एक चमचा बाजरीचं पीठ आहे, एक चमचा ज्वारीचं पीठ आहे, एक वाटी भरून गव्हाचं पीठ आहे, तेल, मीठ, हिंग, हे आमचूर आहे अर्धा चमचा, एक चमचा तीळ आहे, अर्धा चमचा हळद आहे, एक चमचा लाल तिखट आहे, एक चमचा धण्याची पावडर आहे आणि एक चमचा आलं आणि लसणाची भरड आहे, मीठ आहे. सर्वात प्रथम आपण दशम्यांचं पीठ मळून घेऊया. त्यासाठी मी एक परात घेतलेली आहे. आधी हे गव्हाचं पीठ घालूया, बेसन, तांदळाचं पीठ, बाजरीचं पीठ, ज्वारीचं पीठ, पालक घालूया. मी सात आठ पानं घेतलेले पालकाचे, बारीक चिरून घेतलेला आहे. हिंग घालूया. हिंग जरा मी अर्धा चमचा जरा जास्त घालते. मीठ घालूया, अर्धा छोटा चमचा घालते मी, तुम्ही तुमच्या स्वादानुसार घाला. आलं आणि लसणाची मी पेस्ट केलेली आहे ती घालते. धणा पावडर, हळद, तीळ, आमचूर पावडर, लाल तिखट. लाल तिखट मी मुद्दामून थोडंसं ठेवलेलं आहे, जर तिखट कमी वाटलं तर मी ते घालणार आहे, कारण हे जरा जास्त तिखट आहे. आणि एक चमचाभर तेल, कच्चंच तेल घातलंय मी, त्याच्यात काही नाही केलेलं. मिक्स करून घेऊया आता आपण सगळं हे. भाज्यांमध्ये पाणी असतं, त्यामुळे भाज्या, मीठ, मसाले सगळं पिठामध्ये घातले की सगळं आधी मिक्स करून घ्यायचं. आपण आधीच भरपूर पाणी घातलं ना तर मग आपलं पीठ पातळ होईल, म्हणजे सैल होईल आणि मग आपल्या दशम्या चांगल्या होणार नाही. म्हणून आधी भाज्या ज्या तुम्ही, आता मी पालक घातलाय, पण तुम्ही दुधी घालू शकता, फ्लॉवर घालू शकता, काहीही घालू शकता, नवलकोल घालू शकता, तुमच्या आवडीच्या भाज्या तुम्ही घालू शकता दशम्यांमध्ये. काही काही लोक काही भाज्या न घालता फक्त तिखट मिठाच्या दशम्या सुद्धा करतात. वेळेला थोडं थोडं पाणी घालून आपण पीठ मळून घेणार आहोत आणि आपलं पीठ हे सैल आणि मध्यम याच्यामध्ये असायला पाहिजे. आपण जर घट्ट पीठ मळलं ना तर मग आपल्या दशम्या थोड्या वेळाने कडक होतात. चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केले नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि चॅनलवरती वारंवार भेटही द्या. पीठ छान मळून झालेलं आहे आपलं, सैल आणि मध्यम याच्या पटकन माझं बोट पिठामध्ये जाते. आपण कडक अजिबात मळायचं नाही पीठ. आता त्याच्यामध्ये थोडंसं तेल घेऊया आणि पिठामध्ये जिरवूया.
पीठ मळून झालंय. आता एक पाच मिनिटं आपण हे झाकून ठेवूया आणि मगच दशम्या करायला घेऊया. एक चार पाच मिनिटं झाली आहे पीठ मळून. एक पीठ जरा पोलपाटावरती थोडंसं मळून घेऊया अर्धा मिनिट. थोडंसं तेल लावूया आणि अर्धा मिनिट फक्त मळून घेऊया आपण. आणि एक छोटासा मी गोळा घेते आहे. बाकीचं पीठ परत झाकून ठेवूया. सुक्या आपल्या गव्हाच्या पिठामध्ये मी बुडवून लाटूया आपण. आता ते तेल लावूया. आपण घडीची चपाती करतो त्याप्रमाणे आपण आता घडी घालणार आहे. चार आपण म्हणून चार घडीची पोळी तशी आपण करणार आहे आणि आता लाटायची. घडी न घालता सुद्धा तुम्ही डायरेक्ट गोल करू शकता चपाती, पण ती ना तेवढी अशी खुसखुशीत किंवा मऊ लुसलुशीत राहत नाही. घडी घालून जेव्हा आपण दशमी लाटतो ना ती जास्त मऊ लुसलुशीत होते. आपली दशमी लाटून झालेली आहे. आता आपण ती शेकून घेऊ. मी आणखीन एक दशमी तुम्हाला लाटून दाखवते आणि मग दोन्ही एकदमच आपण तव्यावरती शेकून घेऊया. छोटासाच परत मी गोळा घेतलाय. कोरड्या पिठामध्ये छान रोल करायचं, तेल लावूया. आणि आता ना मी जरा वेगळा आकार देणार आहे, त्रिकोणी आकार देणार आहे. जसं आपण घडी घातलेली आहे दशमीला तशीच मी लाटून त्रिकोणी आकार देते तिला. ही त्रिकोणी दशमी तयार आहे. आता दोन्ही दशम्या आपण गॅसवरती शेकून घेऊया. मध्यम गॅसवरती मी तवा ठेवलेला आहे. आपल्या दशम्या तयारच आहेत. तवा तापला की आपण दशम्या तव्यावर टाकूया.
प्रथम दोन्ही बाजू थोड्या थोड्या शेकून घेऊया आणि मग त्याच्यावरती तेल टाकूया. अर्धा चमचा साधारण तेल टाकते मी. या बाजूला पण थोडं तेल टाकूया. दाबून दाबून आपण छान खरपूस करून घ्यायच्या. सगळ्या बाजूनी दशमी भाजली गेली पाहिजे, कच्ची राहता कामा नये. दशमी तयार झालेली आहे. पालकाची आपण दशमी केलेली आहे, ती तयार झालेली आहे. आता आपण एक आपण त्रिकोणी केलेली आहे, त्रिकोणी घालूया. दशमी भाजल्याचा सुवास सगळ्या घरभर पसरलेला आहे. तेल घालूया. दुसरी दशमी पण झालेली आहे. एक गोल आणि एक त्रिकोणी, दोन्ही दशमी आपल्या तयार आहेत.
आपल्या मऊसूत आणि तिखट दशम्या तयार आहेत. सोबत आपण प्रवासाची बटाट्याची भाजी दिलेली आहे. दशम्या चांगल्या होण्यासाठी आपण दोन तीन गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत. पहिली गोष्ट म्हणजे दशम्यांचं पीठ मळताना ते सैल आणि मध्यम यामध्येच मळायचं. घट्ट पीठ झालं तर आपल्या दशम्या कडक होतात. दुसरी टीप म्हणजे भाज्यांमध्ये पाणी असतं, त्यामुळे भाज्या, मीठ, मसाले हे सगळं पिठामध्ये मिक्स करायचं चांगल्यापैकी आणि मग थोडं थोडं पाणी घालून पीठ मळायचं. नाहीतर मग आपलं पीठ जरुरीपेक्षा जास्त सैल होतं आणि आपल्या दशम्या बिघडतात. तिसरी गोष्ट म्हणजे दशमी तव्यावरून खाली काढली की तिची वाफ मोडली की फडक्यामध्ये गुंडाळून डब्यामध्ये झाकण लावून ठेवायची, म्हणजे खूप काळ दशमी आपली मऊ राहते. रेसिपी आणि टिप्स आवडल्या असतील तर शेअर अँड लाईक करा आणि कमेंटसुद्धा करा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत नमस्कार.